झाले आहेत किती लीड आहे आणि आपल्याला काय वाटतं पुढे आणखी सोलापूर शहर उत्तरमधल्या सगळ्या मतदार बंधूंना मी करता आभार त्या जात भारतीय जनता पक्ष व युतीमधले सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आभार मानतो ही निव निवडणूक खरं तर पार्टीच्या कार्य सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ने उठून नेलं आणि आज चौथ्या ते तेराव्या पेढ्या अखेर तीस हजारपर्यंत झेट मला असं वाटतं की आपल्याला चाळीसच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आणि प्रकारचं चांगलं आज आपल्या शहर उत्तरमध्ये लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं या शहर उत्तरचा या विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या विरुद्ध असलेला उमेदवार घरोघरी जाऊन यंत्रतंत्र वाटून गोवाबाजी करून मतं मिळविण्याचा प्रयत्न केले मी त्यांना सांगू इच्छितो की भोवाबाजी करून मतं मिळू शकत नाहीत लोकांमध्ये मिसळावं लागतं आहे आणि सातत्यानं म्हटलं आहे की लग्नाला असू दे माहितीला असू दे किंवा लहान सहान कार्यक्रमाला आमदार जातो आमदारनी विकासाचं काम करायचं असतं पण मी तुम्हाला सांगू इच्छितो शहर शिहलनी शिअल उत्तर मला पाचव्यांदा लोकांनी पसंती करत आहेत त्याचा अर्थ की लोकांचं माझ्या विकास कामाला पसंत केली आणि <Sessy> केवळ विकास काम नाही तर त्यांच्या सोबत असलेल्या ज्या काही आपल्या सगळ्यांचं आत्मीयता आहे ते माझ्याबरोबर ठेवलं त्यांचा आशीर्वाद त्यांचा सहकार माझ्याबरोबर आहे याबद्दल त्यांचं खरंच मी पण आभार पार पाचव्यांदा आपण विजयाकडे जात आहे मागील टर्मला आपण राज्यमंत्री होता यांना काळात आपल्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळेल का मी भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली आणि मला असं कधी वाटलं नव्हतं की मी आमदार होईन किंवा चार चार पाच पाच टर्म आमदार होईल राज्यमंत्री होईन पालकमंत्री होईल हे कधी वाटलं नव्हतं आणि मला तेवढी मोठी अपेक्षाही नव्हती पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ने, ने ने, माझ्या नेत्यांनी मला जितवर नेलं यामध्येही मला मला समाधाने मी आमदार मिळा मी आमदार की झालो आपलं शहर उतरच्यावर या सगळ्या नागरिकांचा सेवे करण्याची संधी मला मिळून दिली तर मी माझं मोठं पर्शन आहे